पोलिसांच्या हलगर्जीपणामुळे तसेच ड्रायव्हरच्या निष्काळजी व हलगर्जीपणामुळे तब्बल 1 किलोमीटरपर्यंत रोडवरती ऑइल हे सांडले होते. सदर घटना ही मुंढवा ते नगर रोड बायपास या ठिकाणी घडली आहे. सदर आयशर जो व्हिडिओमध्ये दिसत आहे याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मर हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरले होते, म्हणजेच ओव्हरलोड भरले होते व त्यामधील काही ट्रान्सफॉर्मर हे लिकेज होते. त्यामधून ऑइल रोडवरती सांडत लोकांच्या जीवितास सदर ऑइलनी खेळा चालू केला. म्हणजेच सदर ऑइलमुळे 70 ते 80 गाड्या ह्या रोडवरती घसरून पडल्या व नागरिकांना किरकोळ इजा झाल्या व काही लोकांना गंभीर देखील दुखापत झालेली आहे. हा हलगर्जीपणा वाहतूक विभागाचा का, म्हणजे सदर ठिकाणी जी व्यक्ती गाडीच्या मागं चालत होती त्यांनी असे सांगितले की मुंढवा वाहतूक विभागाने सदर गाडीला पाहिले होते व त्यांना माहिती देखील होते की सदर गाडीमधून ऑइल लिकेज होते, तरी पण मुंढवा पोलीस वाहतूक विभाग यांनी कुठल्याही प्रकारे सदर गाडीवरती कारवाई केली नाही व गाडीला जाऊन दिले. त्यामुळे हा अपघात मोठ्या प्रमाणात झाला आहे. तरी आता ड्रायव्हर व गाडी पोलिसांच्या स्वाधीन नागरिकांनी केली.